डोळ्यात साठवून ठेवावं एवढं सुंदर तुमचं महाराज रूप आहे. मनात साठवून ठेवावं एवढं सुंदर तुमचं नाव आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाराजांचं दर्शन घ्या. तर आज आहे शुक्रवार आणि आपल्या केंद्रात स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त सप्ताह चालू आहे. आज केंद्रात चंडीयाग होणार आहे. मला काही कारणाने जमलं नाही, त्यामुळे मी आज घरीच आई भगवतीची सेवा करणार आहे. तर तीच कुंकुमार्चनाची सेवा तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करत आहे, कारण ही सेवा सर्वांनी करावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. दर शुक्रवारी पौर्णिमेला किंवा मंगळवारी तुम्ही आई भगवतीची सेवा जरूर करत जा. महालक्ष्मीची सेवा, भगवान विष्णूंची सेवा आपल्या घरात करत जा. महाराज जसे आपले गुरु आहेत तसेच ही आई भगवती तसेच आपले कुळदेव कुळदेवी ही आपल्या कुळांचं रक्षण करत असते. त्यामुळे त्यांची सेवा ही आपल्या घरात नित्य नियमाने झालीच पाहिजे. आपण या धकाधकीच्या आयुष्यात आपल्या सर्वांना दररोज आई भगवतीची सेवा करणं शक्य नाही, पण कमीत कमी पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी आई भगवतीची सेवा रुजू करा. तर मी यापुढे कुंकुमार्चन कसं करते हे तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल व यापूर्वीही श्रीसूक्त म्हणत तसेच नवार्णव मंत्र म्हणत अनेक सेवा मी सांगितलेल्या आहेत, त्याही जरूर आपल्या चॅनेलवर पहा. तसेच माझ्याकडे कुळदेवीचा टाक नाही आहे, त्यामुळे मी श्रीयंत्रावर नेहमी कुंकुमार्चन करते. जर तुमच्याकडे कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तुम्ही अवश्य टाकावरतीच कुंकुमार्चन करा. तर ज्यांच्याकडे महालक्ष्मीचा सॉरी आपल्या घरातील कुळदेवीचा टाक नसेल त्यांनी काय करावं, तर श्रीयंत्रावरती श्री लक्ष्मी मंत्राने कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे थोडक्यात महालक्ष्मींची 108 नामावली घेऊन किंवा देवीची अष्टोत्तर शतनामावली म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर करंगळी शेजारील बोट व अंगठा यात थोडे कुंकू घेऊन आपल्याला व्हायचं आहे. आता बऱ्याच वेळा आपण कुळदेवीच्या टाकावर कुंकू वाहत असतो तेव्हा हाताच्या पाची बोटांनी वाहत असतो, पण श्रीयंत्रावरती वाहतो तेव्हा आपल्याला अनामिका व अंगठा याने कुंकू व्हायचं असतं. तर आपण पाहूया की देवी अष्टोत्तर शतनामावली म्हणत कुंकुमार्चन कसं करायचं. तर मी तुम्हाला दाखवते. या दोन्ही बोटात आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि देवीची अष्टोत्तर शतनामावली म्हणायची आहे. तर ओम श्रीं श्रीं महामायाय नमः, ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम श्रीं श्रीं महावान्ये नमः. नमः म्हटल्यानंतर कुंकू सोडायचं आहे. ओम श्रीं श्रीं महेश्वरे नमः, ओम श्रीं श्रीं महादैवे नमः, ओम श्रीं श्रीं महारात्रे नमः, ॐ श्रीं श्रीं महिषासुरमर्दिन्ये नमः. ॐ श्रीं श्रीं कालरात्रे नमः. ॐ श्रीं श्रीं कुहवे नमः. ॐ श्रीं श्रीं पूर्णाय नमः. ॐ श्रीं श्री आनंदाय नमः. ॐ श्रीं श्रीं अदाय नमः. ॐ श्रीं श्री भद्रिकाय नमः. ॐ श्रीं श्रीं निशाय नमः. ॐ श्रीं श्री जयाय नमः. ॐ श्रीं श्री रिक्ताय नमः. ॐ श्रीं श्री महाशक्तये नमः. ॐ श्रीं श्री देवमात्रे नमः. ॐ श्रीं श्री कुशोदर्ये नमः. ॐ श्रीं श्री शचे नमः. हे पहा, माझं संपूर्ण कुंकुमार्चन 108 178 शतनामावली देवीची म्हणून पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त म्हणून देखील कुंकुमार्चन करू शकता. ज्यांना 178 शतनामावली म्हणायची नाही, 108 नामावली, त्यांनी 16 वेळा श्रीसूक्त म्हणून करू शकता. किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात कमलात्मक मंत्र आहे, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, या मंत्रसुद्धा तुम्ही 16 वेळा म्हणू शकता आणि याने कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे 108 वेळा म्हणू शकता किंवा 16 वेळा देखील म्हणू शकता. जसं तुम्हाला उरकेल किंवा जसं तुम्हाला सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करा. फक्त कोणतीही सेवा करताना त्या सेवेचं पूर्ण नियमांचं पालन केलं पाहिजे. धुतवस्त्र अंगावर घालून पूजन करायला हवं. आपल्या कपाळी कुंकू लावावं. पुरुष स्त्री कोणीही करू शकता. स्त्रिया असतील तर हातात कमीत कमी हिरव्या 2-2 बांगड्या तरी असाव्यात. त्याचबरोबर लाल वस्त्र अंथरावं, दिवा लावावा, धूप लावावा, असे साधे सोपे नियम आहेत. कुंकुमार्चन झाल्यानंतर हे कुंकू एखाद्या डबीत भरून ठेवावं. हे पहा, असं एखाद्या डबीत भरून ठेवावं. तेच कुंकू तुम्ही पुन्हा पुन्हा प्रत्येक वेळेस कुंकुमार्चनाला वापरा. दर पौर्णिमेला करा, दर शुक्रवारी मंगळवारी जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चनाचे अनेक फायदे आहेत जे मी तुम्हाला आधीच सांगितलेले आहेत. आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते कुंकुमार्चन केल्यामुळं. आणि हे कुंकू काढून घ्यायचं व श्रीयंत्र आपल्या देव्हाऱ्यात जिथं उत्तर दिशेला जिथे आपले कुंकुमार्चन सॉरी श्रीयंत्राची जागा असेल त्या ठिकाणी ठेवून द्या. त्यानंतर कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे महालक्ष्मीची. एक तरी आरती करा किंवा दुर्गा दुर्गे भट दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही आरती करू शकता. आणि आरती झाल्यानंतर साखरेचा नैवेद्य श्रीयंत्राला दाखवायचा व त्यानंतर श्रीयंत्र जागेवर उचलून ठेवायचं. या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन दर शुक्रवारी, दर मंगळवारी व दर पौर्णिमेला तरी करून पहा, खूप सुंदर अनुभव येतात. व कमळगट्ट्याची माळ आहे, ही कमळगट्ट्याची माळ देखील त्याच्यावरती ठेवायची आहे. सर्व
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
अशा पद्धतीने संपूर्ण आरती करायची. आरती करताना नेहमी चंद्राकृतीच ओवाळायचं. ही साधी सोपी कुंकुमार्चनाची सेवा करा. कुळदेवीचा टाक असेल तर कुळदेवीच्या टाकावरती करा, नसेल तर श्रीयंत्रावरती करा. काहीच नसेल तर सुपारी घेऊन तुम्ही श्रीयंत्र करू शकता. फक्त जेव्हा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो तेव्हा अंगठा व अनामिका या बोटाने म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. आणि जेव्हा देवीच्या टाकावर किंवा फोटोवर किंवा सुपारीवर करतो तेव्हा हाताच्या पाची बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. या पद्धतीने तुम्ही सेवा केल्यानंतर आठवड्यातले एक दिवस म्हणजे मंगळवारी किंवा शुक्रवारी हे देवींचे वार आहेत, तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला आवर्जून दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी दररोज श्रीसुक्तचं पठण करायचं आहे किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा. ही सर्व सेवा रुजू झाल्यानंतर आपल्याकडून काही चुकलं असेल तर दिव्य अपराध क्षमापण स्तोत्राचं एकदा वाचन करायचं, कारण आपल्या हातून न कळत कळत आपल्याकडून चुका घडत असतात, तर त्यासाठी देवीची क्षमा मागायची आहे. आणि हे आपल्या दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकात शेवटच्या पान नंबरवर आहे दिव्य अपराध क्षमापण स्तोत्र, याचं वाचन करायचं व आईच्या चरणी ही सेवा रुजू करायची. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.